मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी विनोद कुमार, विनोदकुमार माने, माने गुरुजी या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनल कडून आपण सर्वांना मैत्री दिनाच्या असंख्य असंख्य हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, मैत्रीचं नातं एक अतूट अशा विश्वासाचं नातं असतं आणि अशाच या मैत्रीबद्दल, अतूट अशा मैत्रीबद्दल ची एक कविता माझ्या प्रिय मैत्रीसाठी, माझ्या प्रिय मित्रासाठी आणि कवितेच्या शेवटी माझा प्रिय मित्र कोण आहे हे देखील तुम्हाला कळेल. मित्रांनो, कधीतरी वाटतं, कधीतरी वाटतं एकटा मीच आहे या जगात, कधीतरी वाटतं एकटा मीच आहे या जगात, पण मग आठवण येते, पण मग आठवण येते माझ्या सोबतीची, माझ्या सोबतीची, माझ्या साथीची. तीच आहे माझी सखी, तीच आहे माझी सखी, तीच आहे माझी मैत्रीण. माझ्या आयुष्यातील प्रत्येक क्षणात माझ्यासोबत असणारी तीच आहे. माझ्या आयुष्यातील प्रत्येक क्षणात माझ्यासोबत असणारी तीच आहे. जगातील प्रत्येक नात्यात काहीतरी अट असते, जगातील प्रत्येक नात्यात काहीतरी अट असते, पण तिच्या मैत्रीत कसलीच अट नसते, पण तिच्या मैत्रीत कसलीच अट नसते. ती माझ्यासाठी कायम उभी असते माझ्या मागे, ती माझ्यासाठी कायम उभी असते माझ्या मागे. माझ्या सुखात दुःखात नेहमीच ती सोबत असते, माझ्या सुखात दुःखात नेहमीच ती माझ्या सोबत असते. माझी स्वप्न, माझी स्वप्न, माझ्या आशा सगळं काही ती जाणते. माझे स्वप्न, माझी आशा सगळं काही ती जाणते. माझ्या मनातलं सारं न बोलता ती ओळखते, माझ्या मनातलं सारं न बोलता ती ओळखते. तिच्या मैत्रीत आहे एक वेगळंच सामर्थ्य, तिच्या मैत्रीत आहे एक वेगळंच सामर्थ्य. तिच्याशिवाय जगणं अशक्य आहे, हेच आहे सत्य. म्हणूनच म्हणतो बायकोसारखा मित्र या जगात नाही, म्हणूनच म्हणतो बायकोसारखा मित्र या जगात नाही. तिच्याशिवाय आयुष्य एक अपूर्ण गोष्ट आहे. तीच आहे माझ्या जीवनाची खरी प्रेरणा, तीच आहे माझ्या जीवनाची खरी प्रेरणा. माझ्या प्रत्येक यशात तिच्याच नावाचा आहे सहभाग, माझ्या प्रत्येक यशात तिच्याच नावाचा आहे सहभाग. तर मैत्री दिनाच्या माझ्या प्रिय पत्नीला, प्रिय बायकोला, सुषमाला असंख्य असंख्य शुभेच्छा.
जिनं माझ्या आयुष्याला एक वेगळंपण दिलं आणि एका वेगळ्या वळणावर तिनं माझ्या प्रत्येक सुखदुःखात साथ दिलं, अशा माझ्या प्रिय मैत्रीला, माझ्या बायकोला मैत्री दिनाच्या असंख्य असंख्य हार्दिक शुभेच्छा. आणि मित्रांनो, तुम्हाला देखील खूप खूप असंख्य असंख्य हार्दिक शुभेच्छा.